काही माहिती नाही, मी बाहेरच आहे. उद्या आज मी इकडंच आहे. मी चौदा वगैरे तारखेला कदाचित बारामतीला जाईल. मला त्याच्यातलं माहिती नाही, असं कधी होत नाही खरं तर.
अहो भूषण सर, डोकं येते.
मी माहिती घेऊन काय नक्की घडलं.
दादा, आशा आणि गट प्रवर्तकांचा प्रश्न बरेच दिवस पेंडिंग आहे.
नाही नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. आशा वर्करचा प्र प्रश्न आपण जवळपास निकाली काढलेला आहे. अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या माझ्या महिलांचा काढला आहे, आशा वर्कर्स म्हणून काम करणाऱ्या आमच्या महिलांचा काढला आहे.
मोबाईल आला.
लवकरच मी आचारसंहिता सुरू व्हायच्या आत सांगतोय, लवकरच पोलीस पाटलांचा पण आम्ही निर्णय घेणार आहे. समाजातला जो घटक आहे की ज्यांना सरकारने
विशाल, बूम जरा खाली घे.
मोबाईल पुढे जरा बघू खाली.
मदत केली पाहिजे, काही व्यावहारिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, तशा प्रकारचा व्यावहारिक दृष्टिकोन ठेवण्याचं काम एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, मी आणि आमच्या सगळ्या
अहो भूषण सर, डोकं येते.
कसं मध्ये थांबतोस यार?
मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे.
जा दादा, जागा वाटा.
अरे, खाली थांबून बोल ना.
दादा, दादा,
अरे
चल आता.
दादा, दादा.
भूषण.